कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस क्या गलती हुई थी गलती क्या हुई थी यही गलती हो गई मुझे माफ माफ उतरा यानी क्या ने बोला महाराजी मधीपन नी समोर्चिंग महाराजी बोलते ना तो बोल कलापन बोला मुंब्र्यात मराठी हिंदी भाषिक वाद चवाट्यावर आलाय फळं विक्रेत्याला मराठी काय येत नाही विचारले म्हणून जमावाने तरुणाला कान पकडून माफी मागायला लावली मराठी तरुणाला मुंब्रा येथे जमावाने शिविगाळ केली होती एक मराठी तरुण मुंब्र्यातील एका भाजी विक्रेत्याकडून फळ घेत असताना हा वाद झाला मराठी तरुणाने फळ विक्रेत्याला मराठीत बोलण्यास सांगितले त्यावरून हा वाद झाला मला मराठी येत नाही मी हिंदीत बोलणार असं फळ विक्रेता बोलताच मराठी तरुण महाराष्ट्रात राहायचे असेल तर मराठी आलेच पाहिजे मी मुंब्रा बंद करून टाकेर असं बोलू लागला यामुळे इतर फळ विक्रेत्या आणि स्थानिक रहिवाशी यांनी येऊन मराठा तरुणाला घेरलं मुंबऱ्यात मराठी हिंदी वाद का करतो मुमरा शांत आहे शांत राहू दे असं मुमऱ्यातील स्थानिक बोलू लागले घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली मुमऱ्यातील मराठी हिंदी भाषिक वादातील मराठी तरुणाने मनसे नेते अविनाश जाधव यांची भेट घेतली माझे परिवार भयभीत झाले आहे जाण्याची भीती वाटते लोकांनी धमक्या त्यामुळे मी अविनाश जाधव यांची भेट घेतल्याचं यावेळी मराठी तरुणाने सांगितलंय मुंब्र्यात जर कोणी आरे केले तर यापुढे आम्ही त्याला कारे करू मराठी भाषा संदर्भात कोणी काहीही बोललं तर घरात घुसून मारू कायदा सुव्यवस्था हे पोलिसांनी पहावे अशी प्रतिक्रिया यावेळी मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिली आहे मला वाटतं की तुम्ही जर मागच्या काही दिवसात बघाल तर मराठी माणसाच्या बाबतीमात बाबतीमध्ये आत्मानास्पद काही गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत मुंबईतली कालची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे तो मुलगा त्याच्या बहिणीसाठी औषधं घ्यायला गेला, गेला होता तिथून तो फळं घ्यायला गेला फळं घेताना त्याने शंभर रुपये किलो फळं सांगितलं तो मला पन्नासला देणार का तो तो हिंदीत बोलत होता आपलं मराठीत बोलणं महाराष्ट्रात जात होतं तर त्याच्यावरनं तो वाद सुरू झाला त्यानंतर तिथे असलेली काही मुसलमान मुलं ती जमायला लागली एक शंभर दिवशीचा मॉप जमला कॅमेरात त्यानेच हा रेकॉर्ड व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मला कळत नाही महाराष्ट्रात यांची एवढी डेअरिंग कशी की महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील हे लोकं करतात जर असंच महाराष्ट्रात जर घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व हे विकोप विकोपाला येईल कल्याणमध्ये घडलेली घटना ठाण्यात घडलेली घटना विदारमध्ये घडलेली घटना त्या सगळ्या घटना जर पाहाल मुंबईमध्ये घडलेली एका जैन माणसाने घडलेली घटना त्या सगळ्या घटना जर तुम्ही पाहाल तर एक सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर यांच्यामधली हिंमत ही अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे असं मला वाटतं आहे मुंबईतल्या घटनेनंतर याच्यावरच पोलिसांनी गुन्हा दाखल केला याला पोलीस स्टेशनला नेलं पोलीस स्टेशनच्या बाहेर काही मुसलमान मुलं जमली आणि पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी केली का घोषणाबाजी करायची काय गरज होती तो मराठीत बोला सांगतो आहे त्याच्यावरनं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घोषणाबाजी करणार आणि त्याची घोषणाबाजी केली म्हणून या मुलाला आणि त्याच्या आईला चार चार तास पोलीस स्टेशनला जर तुम्ही बसवून ठेवणार असाल तर मला असं वाटतं मग महाराष्ट्रात ह्याच्या पुढे भाषिकवाद जर सुरू झाला तर कोणाला हे करायची गरज नाही आहे ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून या गोष्टी घडत आहेत मराठी माणसांवर सतत सतत हल्ले व्हायला लागलेले आहेत हे वाढतील भविष्यात कारण ह्यांच्या हिमती वाढायला लागल्यात त्यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर मला वाटतं भविष्यात प्रत्येक मा मराठी माणसाला चौका चौकात मारलं जाईल त्यामुळे माझी विनंती आहे सर्व मराठी माणसाला एकत्र या नाहीतर जोपर्यंत तुमच्यावर कोणी फटके टाकत नाही तोपर्यंत तुम्ही असेच लांबून बघत राहणार असाल आणि या सगळ्याला जर बघून तुम्ही कानाडोळा करणार असाल तर एक दिवस हा प्रसंग प्रत्येक मराठी माणसावर येईल आणि त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रात राज ठाकरेंची किंमत कळेल टाकला गेला आता संपूर्ण कुटुंबीय आहेत जे भयभीत आहे त्यांना देखील बिजी नाही आता त्यांच्यापाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी आहे त्यांनी आत्ता ह्याच्यापुढे आरे करावं आम्ही नाही कार्य केलं ना मुंबऱ्यात जाऊन तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना दाखवू शेवटी आम्हाला पण आम्ही पण माणसं होतो ज्यावेळेला निवडणुका येतात मतदान करायची येतात तेव्हा आपला हा मराठी माणूस हा कोणाचा तरी तिसऱ्याचा पैसे घेऊन विचार करतो आणि ज्यावेळेला त्यांच्यावर हल्ले होतात त्यांच्या मुलांवर हल्ले होतात त्यांच्या मुलींवर हल्ले होतात त्यावेळेला त्यांच्या त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आठवते मतदानाच्या दिवशी पैसे खल्ले नसते आणि मनसेसोबत उभे राहिले असतात तर आज हिंमत नसती झाली मनसेचे दहा बारा आमदार निवडून आले तर हरकत नाही आम्ही मराठी माणसावर प्रेम करतो आम्ही मराठी माणसांसाठीच आमचा पक्ष आहे आणि मराठी माणसांच्या पाठी आम्ही खंबेर उभे राहू सन्माननीय राजसाहेबांची जी शिकवण आहे मराठी माणसावर जर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याला जागेवर तोडा आम्ही त्यांना जागेवरच तोडू हा आमचा शब्द आहे सरच्याच काळामध्ये अभिजात दर्जा जो आहे तो मराठी भाषेला मिळालेला आहे मात्र काय करायचं मराठी मराठी भाषा बोलण्यावरून त्याला काय पकडायला माझं मत आहे ते साठायचं का आम्हाला जर तुम्ही आम्हाला मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिलात तर पुढे मराठीच्या विरोधात कोणी बोलत असेल तर कायदा करा की त्याच्यावर गुन्हा दाखल होईल त्या दिवशी त्या अभिजात भाषेचा आम्हाला फायदा आहे तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा द्याल आणि दुसऱ्या बाजून आमच्याच लोकांना माराल तर कसं चालेल कायदा करा की मराठी माणसाला जर था मार वाईट बोललात किंवा मराठी भाषेबद्दल वाईट बोललात तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल तुम्हाला जेलला जावा जा लागेल ही भीती जोपर्यंत या लोकांच्या मनात बसत नाही ना तोपर्यंत ह्या अशाच गोष्टी या महाराष्ट्रात घडत राहतील मला वाटतं की त्यांच्यावर गुन्हा जो दाखल झालेला आहे तो पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी करण्याचा गुन्हा दाखल झाला याला धमकावणं याला उचलून नेणं याला मारणं हा देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आता संबंधित इथले जे डी सी बी आहे त्यांच्याशी आम्ही या, या विषयावर बोलू पण मी पुन्हा सांगतो याच्यापुढे जर मराठी माणसावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना घरात घुसून मारू कायदा सुव्यवस्था जो काही विषय येईल तो पोलिसांनी सांभाळावा पण याच्यापुढे मी सरकारला विनंती करतो आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहातच त्याच्यासोबत तुम्ही मराठी बनात एक मराठी घरात तुम्ही जन्म घेतलेला आहे त्यामुळे तुमच्याच महाराष्ट्रात जर मराठी माणसावर अशा प्रकारच्या घटना घडणार असतील तर ते योग्य नाही आहे याच्यावर चाप बसला पाहिजे या आणि त्याच्याबद्दल चाप बसण्यासाठी तुम्ही योग्य तो योग्य ते आदेश द्रो द्यावेत हा जो व्हिडिओ व्हायरल केला आहे एकंदरीत पाहायला मराठी माणसाला आणि राज ठाकरेंना चॅलेंज म्हणून हा व्हिडिओ व्हायरल केला हो राज ठाकरेंना चॅलेंज द्यायची कोणाच्या बाप्पाच्यात हिंमत नाही हो अजून आम्ही रस्त्यावर उतरलो नाही यांना घरात घुसून घुसून मारू ही ही अशा गोष्टी घडतात ना याला जबाबदार फक्त मराठी माणूस आहे हा स्वतःला बुद्धिजीवी खूप हुशार जो समजणारा मराठी माणूस आहे ना तो त्याला जबाबदार आहे ज्या दिवशी यांना ट्रेनमध्ये जाताना मारतील ज्या दिवशी यांना चौकात मारतील ज्या दिवशी यांना घरात मच्छी बनवली किंवा मटण बनवलं म्हणून मारतील ना त्या दिवशी यांना कळेल राज ठाकरेंना चॅलेंज करायचं या महाराष्ट्रात कोणाची हिंमत आणि कोली कोणी केली तर त्याला घरात घुसून मारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार राज ठाकरेंची आता त्याला मनसेची सुरक्षा मिळालेली मला मी तुम्हाला सांगतो याला मनसेची सुरक्षा मिळाली कॅमेऱ्यात कोण कोण आहेत आम्ही पाहिलेले त्याला हात लागला तर त्यांना पण हात लागणार ते काय मुंबईच्या बाहेर पडणार नाहीत का ज्या दिवशी भेटतील आमच्या मध्ये त्या दिवशी त्यांना ते आमच्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल राज ठाकरेंची संदर्भात काही चर्चा झाली नाही जी अजून याबद्दल काही चर्चा झालेली नाही आहे पण मला खात्री आहे की जी आमची भूमिका आहे ती सन्माननीय राजसाहेबांची भूमिका असते आणि पोलीस ठिकाणी पत्र व्यवहार करणार मी आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन भेट देणार आहोत आम्ही आम्ही डी सी पीला जाऊन भेट देणार आहोत आणि डी सी पीला विनंती करणार आहोत की या ज्या घटना ठाणे जिल्ह्यात प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात घडतात सन्माननीय राजसाहेबांनी मागे म्हटलं होतं तुम्ही ते साहेबांना गांभीर्याने महाराष्ट्रात तसं लोकं ते काय बोलतात ते गांभीर्याने घेत नाहीत आणि कालांतराने त्यांना कळतं साहेब जे म्हणत होते ना एवढे दिवस की ठाणे हा एकमेव अशी असा जिल्हा आहे जिथे सात महानगरपालिका झाल्या ही लोकं आलेली कोण आहेत ही तीच लोकं आहेत जी बाहेरनं आली आहेत आणि तीच लोक आहेत जी आता दाद दाखवत आहेत आपल्याला ही तीच माणसं आहेत सगळी जी बाहेरून आलेली आहेत ज्यांनी या सात महानगरपालिका केल्या आणि आता तेच आम्हाला दाद दाखवतात आणि आपला मराठी माणूस त्यांच्याकडे बघतोय डोळे उघडे करून कैसे हो भैया बोलत तो माझी विनंती आहे या सगळ्यांना की आता तरी एकत्र या मतदान झालं आता तुम्हाला आम्हाला काय मतदान करायचं नव्हतं ते तुम्ही केलंत पण आता स्वतःसाठी एकत्र या नाही तर चौकात मार खाल्ल्याच्या नंतर मनसेकडे येऊ नका मला असं वाटतं की आजचा विषय हा आमच्या मराठी माणसांवर झालेल्या हल्ल्याचा आहे होत सतत होत चाललेल्या हल्ल्याचा आहे सो याच्या बाबतीत आज बोलणं गरजेचं पुढचा विषय आमचे पक्षाचे नेते मांडतील ओके okay. मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलो गोळ्या भेटले नाही ना मेडिकलला गेलतो मी हां मेडिकलला गोळ्या नाही मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारला हा किती रुपये किलो आहे तो बोलतो मला मराठी येत नाही मी बोललो मराठी येत नाही तर तू किती वर्ष झालं तुला तो बोलतो दहा वर्ष महाराष्ट्र राहतो ते कशाला तू बोलतो मी बोलो मराठीत मी मराठीतच बोलणार मग असा वाद वाचाल घरीच चाललेलो मी परत त्यांनी परत मला बोलवला त्यांनी बोलून मग बोलतं हे लडक आता बोलता असा असा बोलायला लागले मी मला मी मराठीतच बोलणार तो बोलतो मेरको मराठी आता नाही हिंदी मी बोल बोलतो हिंदी मी असं असते असते दहा पंधरा जमले परत त्यांनी कोणाला जर बोलवलं तर चष्मावाला काय का होतं मला पण माहीत नाही त्यांनी बोलवलं हे करायला मग असे असते पन्नास साठ जण जमायला लागले बोलतं તું હિન્દી મેં મરાઠી નહીં અમરા નહીં હિન્દી મે બોલ બોલ બોલતાને સમજવું મી આ બોલ ત્યાન હા તે શિવા ગયા શિવા દેત હોત પાટન ધમકી દે બોલતો દમ એ તો બોલકી કાંઈ તો ધમકી દેવ તો મુરા બંધ કરે કે ગાણ મેં દમ મેસે શિવા દેહ પાટન મારત હોતે लई मारला मला शिव पण देत होते ते वर्णन आई मी बोलत गाली मत दो बोल मी प्यारसे बोलत प्यार प्यारसे बोलो बोलो गाली मध्ये बोलत माफी माग माफी माग बोलतो म्हणून ठीक आहे बोल माफी माग गलती तो माफ कर दो मुझे ऐसे ऐसे बोलले ते पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर किती चार तास पोलीस स्टेशनमध्ये होतो चार तास चार तास बसूला मला नंतर माझी आई आली एक तासात आई आली आई पण तीन तास बाहेर थांबलेली आई पण रडत होती माझी बोलतं त्यांच्यावर काय झालं मला पण माहिती ते बोलतं केस केस डालो इस्क्यूपर बोलतं त्या त्या तो व्हिडिओमध्ये असेल बघा तो चष्मावाला आहे ना त्यांनी कंप्लेंट केले ते, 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 ते के बोलतं इस्क्यूपर केस डालो बोलतो माझी आई घाबरली आहे पुढं जाऊन काय झालं मी अचानक मला काय असेल दवाखान्या द्यायचं असेल मुंबईला काय झालं तर मी एकटं पडलो तिथे तर घाबर वाटते ते धमक्या देतात मला तिथं गाड मी दमितो आहे शिव द्यायला लागलेलं लई शिव दिले मला काही धमकीचा फोन मॅसेज वगैरे तुला येतो हां आता नाही आलं पुढं जाऊन आला तर बघा त्यांच्यावरती काय दाखल आहे का त्या संदर्भात पोलिसांनी मला बसवलेला मला पण माहीत नाही पोलिसांनी काय केलं आतमध्ये मी चार तास पोलिस स्टेशनमध्ये होतो तू तक्रार करा तक्रार केली आहे आता व्हिडिओ तुझे व्हायरल होतोय तो व्हिडिओ नेमकी कोणी काढला तो व्हिडिओ काढणार एक चष्मॉल होता तो एक अजून एक दोन चष्मॉल होते एक व्हिडिओ काढ होता एक मला खेच होता इधर त्यांनी कंप्लेंट केले पोलिसांनी मनसेच्या कार्यालयामध्ये का अपेक्षा आहे आलेले आहेत तुम्ही खास धाव घेतली इकडे गाभर वाटे पुढं जाऊन काय झालं मी एकटा काय मला जाय उमरायला परत आलो काय असेल ते मारलं गेलं मला घेऊन गेले कुठं मारला गिरला त्यामुळं